रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. बाप मेला न कळता नव्हती संसाराची चिंता. बाप मेला न कळता नव्हती संसाराची चिंता. विठू तुझे माझे राज्य नाही दुसऱ्याचे काज. विठू तुझे माझे राज्य नाही दुसऱ्याचे काज. बाईल मेली मुक्त केली देवे माया सोडविली. बाईल मेली मुक्त केली देवे माया सोडविली. पोर मेले बरे झाले देवे माया विरहित केले. पोर मेले बरे झाले देवे माया विरहित केले. माता मेली मज देखता तुका म्हणे हरली चिंता. माता मेली मज देखता तुका म्हणे हरली चिंता. धन्यवाद.